Raigad जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
हा अर्थसंकल्प सर्वसामान्य लोकांपर्यंत वेगवेगळ्या आपल्याच सगळ्या मीडियाच्या मार्फत पोहोचलेला आहे, पण तरी सुद्धा त्याबद्दल प्रत्येक जिल्ह्यांमध्ये अशा पत्रकार परिषद घेऊन तो अर्थसंकल्पावर विषयाची मांडणी करावी असं पूर्ण महाराष्ट्राभर सगळ्या जिल्ह्यांमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने हे असं पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. आजच्या या पत्रकार परिषदेला आमच्या महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पार्टीच्या वतीने आमचे आपल्या कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार माननीय निरंजनजी डावखरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आणि याचबरोबर आपल्या पनवेलचे आमदार माननीय प्रशांत ठाकूर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या जिल्ह्याचे सरचिटणीस माननीय नितीन पाटील, त्याच्यानंतर जिल्ह्याचे सरचिटणीस ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार, प्रकाशजी बिनेदार हे आमचे जिल्हा सरचिटणीस आणि प्रवक्ते सुद्धा आहेत आणि अजून राजेश गायकर हे आमच्या भारतीय जनता पार्टीच्या ओबीसी मोर्चाचे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत आणि तेही म्हणजे प्रकाशजी बिनेदार आणि राजेशजी गायकर यांच्याकडे आम्ही प्रवक्ते या अनुषंगाने यांच्यावर जबाबदारी दिलेली आहे. त्याच्यामुळे आमच्या सगळ्यांच्या वतीनं तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि माननीय निरंजनजींना विनंती करतो की त्यांनी पत्रकार परिषदेस सुरुवात करावी.
आपले केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांच्याकडनं सादर झाला आणि निश्चितपणे सर्वसामान्यांना, गोरगरिबांना दिलासा देणारा हा बजेट आहे. आणि त्याच्यामुळे शेतकरी असतील, युवा असतील, तरुण असतील, M S M E sector असेल, मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर असेल, कृषी क्षेत्र असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये एक भरीव तरतूद केंद्र शासनाच्या माध्यमाने केलेली आहे. विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनाने, शैक्षणिक दृष्टिकोनाने ब्रॉडबँड सुविधा उपलब्ध करून पन्नास हजार टिंकरिंग लॅब्स ग्रामीण भागांमध्ये उपलब्ध करून, त्याचबरोबर I I टीची क्षमता वाढवून एक चांगला निर्णय शैक्षणिक क्षेत्रामध्ये केंद्र शासनाने घेतलेला आहे. त्याचबरोबर आरोग्य सुविधा चांगल्या पद्धतीमध्ये लोकांना भेटावी या दृष्टिकोनाने कॅन्सरचे जे मूलभूत औषधं आहेत यांच्यावरती जी ड्युटी आहे त्याच्यामध्ये ती ड्युटी माफ करण्याचा, त्याचबरोबर जे गव्हर्नमेंट हॉस्पिटल्स आहेत, जे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस आहेत याच्यामध्ये जवळजवळ दहा हजारपेक्षा जास्त सीट्स उपलब्ध करून देण्याचं काम हे केंद्र शासनाने केले, जेणेकरून पंच्याहत्तर हजार सीट्स हे विद्यार्थ्यांना उपलब्ध होणार आहे. आणि त्याच्यामुळे सर्वसमावेशक असा हा बजेट आहे, सगळ्यांना दिलासा देणारा हा बजेट. आपल्या सर्वांनाच कल्पना आहे की केंद्र शासनाचं बजेट हे आपल्या सगळ्यांच्या समोर सादर झालेलं आहे. आपल्या केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन मॅडम यांनी अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस हा आपल्या सगळ्यांसमोर सादर केला आणि एक नवीन इन्कम टॅक्स ऍक्ट दोन हजार पंचवीस हा आपल्या सगळ्यांसमोर आला. जवळपास साठ वर्षानंतर या कायद्यामध्ये मोठा बदल करण्यात आलेला आहे. पूर्वीचा कायदा हा जवळजवळ एकोणीसशे एकसष्ट हा इन्कम टॅक्स ऍक्ट म्हणून त्याला ओळखलं जायचं आणि हा नवीन इन्कम टॅक्स ऍक्ट दोन हजार पंचवीस असं म्हणून ओळखला जाणार आहे. जुना जो कायदा आहे तो आठशे ऐंशी पानाचा होता आणि आता जो नवीन कायदा आहे तो जवळपास सहाशे बावीस पानाचा होणार आहे. आणि त्याचबरोबर नवीन कायद्यामध्ये सेक्शन्स जे आहेत ते दोनशे अठ्ठ्याण्णव सेक्शन आणि जुन्या कायद्यामध्ये पाचशे छत्तीस सेक्शन्स होते. त्याच्यामुळे आपल्याला एक साधारणपणे लक्षात येईल की नवीन कायदा हा सर्वसामान्यांना समजेल असा, सर्वसामान्यांना अभिप्रेत असेल असा आणि त्याचबरोबर याच्यामध्ये ती प्रामुख्याने जे रिडक्शन्स केलेले आहेत ते म्हणजे reduction of litigation, reduction of compliance आणि रिडक्शन ऑफ पेपर वर्क, जेणेकरून लोकांना सहजरित्या हा इन्कम टॅक्स यावेळेस त्याच्यानंतर भरता येईल. त्याचबरोबर याच्यामध्ये जे सहा क्षेत्रांना ज्याच्यामध्ये सुधारणा सुरू करण्याचा संकल्प हा केंद्र शासनाने हाती घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एक आहे तो कर आहे, दुसरा आहे तो शहरी विकासाच्या संदर्भातला आहे, तिसरा आहे ते खाणकाम आहे, चौथा आहे वित्तीय क्षेत्र, पाचवं वीज आणि सहावं हे नियमात सुधारणा आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने केंद्र शासन ही सुधारणा पुढच्या काळामध्ये अधिकरित्या आणणार आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मांडलेल्या या अर्थसंकल्पामध्ये जी आपली वित्तीय तूट चार पॉईंट नऊ टक्के आहे ती चार पॉईंट चार वर खाली आणण्याचा ध्येय सरकारने समोर ठेवलं आहे. हे करत असताना निर्मला सीतारामन यांनी शेतकरी असतील, महिला असतील, अनुसूचित जाती जमाती व उद्योजक मध्यमवर्गीय यांना दिलेल्या सवलतीमध्ये कुठेही कात्री न लावता उलट त्यामध्ये भरघोस अशी वाढ आपल्या सगळ्यांना निश्चितपणे दिसून येते. या बजेटच्या माध्यमाने खऱ्या अर्थाने बजेटची थीम जर आपण बघितली तर सबका विकास ही या बजेटची थीम आहे आणि याच्यामध्ये जे मूळ सिद्धांत आपण बघितले तर त्याच्यामध्ये मला व्यक्तिशः असं वाटतं की गरिबीपासून देशाची मुक्तता, त्याचबरोबर उत्तम शालेय शिक्षण विद्यार्थ्यांना भेटावं, स्वस्त आणि सर्वसुलभ आरोग्य व्यवस्था, त्याचबरोबर कुशल कामगार आणि सार्थक रोजगार आणि त्याचबरोबर महिलांचा जे आर्थिक क्षेत्रामध्ये सहभाग आहे तो मोठ्या प्रमाणात वाढावा या संदर्भातला उद्देश हे केंद्र शासनाने डोळ्यासमोर ठेवले असं मला वाटतं. आणि हे सगळं करत असताना विकासाला गती देण्यासाठी आणि सर्वसमावेशक विकास प्रदान करण्यासाठी प्रयत्न ही केंद्र शासनाकडून सुरूच राहणार आहे. एकत्रितपणे आपण अधिक समृद्धीसाठी आपल्या क्षमता जगासमोर मांडण्याचा प्रवास हा सुरू केलेला आहे. सर्व विकसनशील अर्थव्यवस्थांमध्ये भारतीय अर्थव्यवस्था ही सर्वात वेगाने वाढत आहे, ही आपण सातत्याने जगाच्या पाठीवरती बघतोय. पुढील पाच वर्ष विकासाला चालना देण्यासाठी आम्हाला अद्वितीय संधी या बजेटच्या माध्यमातून दिसत आहे. पुढील पाच वर्ष विकासाला चालना देण्यासाठी आम्हाला ज्या अद्वितीय संधी दिसत आहे, त्याचबरोबर गेल्या दहा वर्षांचा आमचा विकासाचा जो इतिहास आहे आणि जी संरचनात्मक सुधारणांची जागतिक लक्ष हे वेधण्याचं उद्देश हे केंद्र शासनाच्या समोर आहे. विकसित भारत, शून्य गरिबी, शंभर टक्के दर्जेदार शिक्षण, व्यापक आरोग्य सेवा याचा समावेश या बजेटच्या माध्यमाने करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर अर्थसंकल्पाचं केंद्रबिंदू सर्वांना समावेशक मार्गावर घेऊन जाणार हे आहे. या योजनेचा पाठबळ या बजेटला देण्याचं काम करण्यात आलं, जेणेकरून हे सगळे उद्देश साधण्याचा एक दृष्टिक्षेप आपण डोळ्यासमोर ठेवला आहे. ते काही मोजक्या योजनांचा आपल्यासमोर मुद्दाम मी उल्लेख करत आहे की पुढच्या पाच वर्षात P M research fellowship scheme ज्याच्यामध्ये दहा हजार फेलोशिप्स मिळणार आहेत. त्याचबरोबर पुढच्या पाच वर्षात दुसरी जीन बँक ही स्थापन करण्याचा उद्देश केंद्र शासनाचा आहे. ज्ञान भारतम मिशन याच्यामध्ये सर्वेज असतील, कन्झर्वेशन असतील, डॉक्युमेंटेशन असतील, असे जवळपास एक कोटी हस्तलिखित डॉक्युमेंटेशनचं जतन करण्याचं काम हे केंद्र शासनाच्या माध्यमाने होणार आहे. न्यूक्लिअर एनर्जी मिशन याच्यासाठी वीस हजार कोटी या संदर्भातली तरतूद केंद्र शासनाकडे केलेली आहे. मेरीटाईम डेव्हलपमेंट फंडसाठी पंचवीस हजार कोटी आणि त्याचबरोबर आपल्या सगळ्यांच्या मनात जो सातत्याने प्रश्न असतो की महाराष्ट्रासाठी काय, तर मुंबई मेट्रो याच्यासाठी एक हजार दोनशे पंचावन्न पॉईंट सहा कोटी, त्याचबरोबर पुणे मेट्रोसाठी सहाशे नव्याण्णव पॉईंट तेरा कोटी, एम यू टी पी साठी पाचशे अकरा पॉईंट अठ्ठेचाळीस कोटी, त्याचबरोबर एम एम आर आर साठी एकात्मिक आणि हरित प्रवासी सुविधा याच्यासाठी सातशे ब्याण्णव पॉईंट पस्तीस कोटी, Mumbai Ahmedabad high speed railway कॉरिडॉरसाठी चार हजार चार पॉईंट एकतीस कोटी, सर्वसमावेशक विकासासाठी इकॉनॉमिक क्लस्टर याच्यासाठी एक हजार चौऱ्याण्णव पॉईंट अठ्ठावन्न कोटी, महाराष्ट्र ग्रामीण सोड जोड सुधार प्रकल्प याच्यासाठी सहाशे त्र्याऐंशी पॉईंट एकावन्न कोटी, महाराष्ट्र ॲग्रो बिझनेस नेटवर्क याच्यासाठी पाचशे शहाण्णव पॉईंट सत्तावन्न कोटी, त्याचबरोबर नाग नदी सुधार प्रकल्प याच्यासाठी दोनशे पंच्याण्णव पॉईंट चौसष्ट कोटी, त्याचबरोबर मुळा मुठा नदी याच्या संवर्धनासाठी दोनशे एकोणतीस पॉईंट चौऱ्याण्णव कोटी, ऊर्जा कार्यक्षम उपसा सिंचन प्रकल्प याच्यासाठी एकशे शहाऐंशी पॉईंट चव्वेचाळीस कोटी, बजेटमधून पन्नास वर्षांची बिनव्याजी कर्ज पायाभूत सुविधांसाठी राज्याला आपल्या मिळणार आहे. आणि त्याचबरोबर कापसाच्या नवीन मिशनचा राज्यातील शेतकऱ्यांना फार मोठा फायदा होणार. राज्यात जवळजवळ पंचावन्न हजार हेक्टर कापसाची लागवड ही होत आहे. त्याच्यामुळे कापूस संदर्भातला जो केंद्र शासनाचा उद्देश आहे त्याच्यामध्ये कापूस उत्पादकता वाढवण्यासाठी प्रोत्साहन देणे आणि त्याचबरोबर दर्जेदार कापूस उत्पादनासाठी केंद्र शासनाची भरीव अशी ही योजना आहे. शेतकऱ्यांसाठी काही विशेष योजना आहेत आणि काही महत्त्वाच्या घोषणा आहेत. त्याच्यामध्ये जे केंद्र शासनाचं एक अत्यंत महत्त्वाकांक्षी आणि एक नवीन योजना जी चालू केली ती पंतप्रधान धनधान्य कृषी योजना. या योजनेच्या याच्यामध्ये राज्यांसोबत भागीदारी ही केंद्र शासनाची राहणार आहे आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने शंभर जिल्हे हे निवडले जाणार आहेत की तिथे आवर्जून याच्यामध्ये प्रगती व्हावी या दृष्टिकोनाने काम केलं जाईल आणि एक पॉईंट सात कोटी शेतकऱ्यांना याचा थेट फायदा होईल या संदर्भातला उद्देश या पंतप्रधान धनधान्य कृषी योजनेचा आहे. त्याचबरोबर खाद्यतेल आत्मनिर्भरता आणि सहा वर्षाची मोहीम यासाठी याच्यामध्ये तूर असेल, उडीद असेल, मसूर असेल याच्या उत्पादनावर आपल्याला शेतकऱ्यांकडून पुढील चार वर्षामध्ये चांगल्या पद्धतीची खरेदी करण्याचं केंद्र शासनाचं धोरण आहे. याच्यामध्ये मखानाचा एक बोर्ड स्थापन केलेला आहे. आपल्याला माहिती आहे की मखाना हा फार मोठ्या प्रमाणात आता एक डिमांड याची क्रिएट झाली आहे, त्याच्यामुळे निश्चितच शेतकऱ्यांना याचा फार मोठा फायदा होईल. डाळीमध्ये स्वावलंबी होण्यासाठी सरकार सहा वर्षांचा कार्यक्रम हा सुरू करणार असून त्याच्यामध्ये तूर असेल, उडीद असेल, मसूर असेल या पिकांवर विशेष लक्ष केंद्रित करण्याचं काम हे केंद्र शासनाचं आहे. किसान क्रेडिट कार्डचा फायदा सात पॉईंट सात कोटी शेतकरी आणि मच्छीमारांना याचा फायदा होतो आणि किसान क्रेडिट कार्डवरील कर्ज मर्यादेत तीन लाखावरून पाच लाख या पर्यंतची वाढ ही केंद्र शासनाने केलेली आहे. आणि त्याचबरोबर मत्स्यपालनाला प्रोत्साहन देण्याचंही भर हा केंद्र शासनाने दिलेला आहे. स्वयंपूर्ण शेती, सिंचन सुधारणा, वित्तपुरवठा सुलभता आणि पायाभूत सुविधा विकास यावर दिलेला भर हा निश्चितपणे उपयुक्त ठरेल. अर्थात या योजनेची यशस्वी अंमलबजावणी ही झाली तर भारतातील शेती अधिक सक्षम, आधुनिक आणि किफायतशीर होईल असा विश्वास खरं तर या बजेटला बघितल्यानंतर आपल्या सगळ्यांना होईल असं मला वाटतं. त्याचबरोबर इतर देशांच्या तुलनेत आपल्या संदर्भातली कृषी या क्षेत्रामध्ये प्रगती ही निश्चितपणे चांगलीच आहे आणि महिलांना महिलांचा कृषी आणि ग्रामीण विकासातील सहभाग हा वाढवण्याच्या दृष्टिकोनाने, त्याला चालना भेटण्याच्या दृष्टिकोनाने केंद्र शासन याच्यामध्ये भरीव असं काम कामगिरी पुढच्या काळामध्ये करणार आहे आणि त्याच्यामुळे प्रक्रिया उद्योगावरही भर देण्याचं काम हे केंद्र शासन यांनी योजिलेलं आहे. आणि त्याच्यामुळे आपल्याला मगाशी मी सांगितल्याप्रमाणे की प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना असेल किंवा क्रेडिट कार्ड कृषी क्रेडिट कार्डच्या संदर्भातला असेल, याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात फायदा होत असताना भाज्या आणि फळांसाठी सर्वसमावेशक योजना, त्याच्यामध्ये फळे आणि भाजीपाला उत्पादन वाढवण्यासाठी ही उपाययोजना निश्चितपणे एफ पी ओ आणि सहकारी संस्था यांच्या सहायतेने आपल्याला शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवता येईल. पुढील पाच वर्ष संपूर्ण भारतातील मेडिकल कॉलेजेसमध्ये मगाशी मी अगदी सांगितल्याप्रमाणे दहा हजार जागांची भर पडणार आहे आणि पुढील पाच वर्षात पंच्याहत्तर हजार जागांची भर ही घालण्याची सरकारची योजना ही आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अटल टिंकरिंग लॅब अशा पन्नास लाख लॅब पुढच्या पाच वर्षामध्ये सरकारी शाळांमध्ये उभे केले जाणार आहे. सर्व सरकारी माध्यमिक शाळा आणि प्रायमरी आरोग्य केंद्रांचं ब्रॉडबँड सेवा यांना पुरवली जाणार आहे, जेणेकरून चांगली कनेक्टिव्हिटी ही निश्चितपणे आपल्या सगळ्यांना उपलब्ध होऊ शकेल. येत्या पाच वर्षामध्ये देशात सुमारे पन्नास हजार अटल टिंकरिंग लॅब स्थापन करत असताना ग्रामीण आणि दुर्गम भागात चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी शिक्षण देण्याच्या उद्देशाने सरकार भारतीय भाषा पुस्तक योजनेद्वारे भारतीय भाषांमध्ये शिक्षणाला प्रोत्साहन देणार आहे. त्याचबरोबर तरुणांना मेक इन इंडिया आणि मेक फॉर the world साठी आवश्यक कौशल्य विकसित करण्याच्या दृष्टिकोनाने जागतिक कौशल्यसह देशात सुमारे पाच नॅशनल सेंटर ऑफ एक्सिलन्सची स्थापना केली जाणार आहे. पायाभूत सुविधांसाठी तरतूद आणि त्याच्यामध्ये पायाभूत सुवि सेवांच्या विकासासाठी राज्यांना मोफत कर्ज देण्याचा मानस हे केंद्र शासनाचा आहे. पन्नास वर्षांसाठी एक पॉईंट पाच लाख कोटीचं कर्ज हे कर्जाची तरतूद ही केंद्र शासनाच्या माध्यमाने करण्यात येणार आहे. पर्यटन आणि विमान वाहतूक मध्यमवर्गीयांसाठी चांगल्या पद्धतीमध्ये विमान वाहतूक उपलब्ध व्हावी आणि त्याचबरोबर परवडणाऱ्या घरांची अतिरिक्त चाळीस हजार युनिट्स दोन हजार पंचवीस मध्ये पूर्ण केली जातील.
आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली जो एक फेब्रुवारी रोजी अर्थसंकल्प मांडला, या अर्थसंकल्पाच्या अनुषंगानं आपणा सर्वांपर्यंत महाराष्ट्र, कोकण या परिसरासाठी या बजेटमधलं काय उपयुक्त आहे या परिसरात राहणाऱ्यांसाठी हे आपल्यापर्यंत मांडण्यासाठी आणि आपल्या पास आपल्यामार्फत जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी म्हणून भारतीय जनता पार्टीच्या वतीनं प्रत्येक जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे नेते हे जाऊन बजेट आपणापर्यंत मांडतात, आपणा माध्यमातून ते लोकांपर्यंत पोहोचावं अशी त्याची अपेक्षा आहे. बजेट हे केवळ एक दिवसाच्या बातम्यांपुरतं मर्यादित न राहता बजेटमध्ये केलेल्या तरतुदी लोकांपर्यंत पोहोचाव्या, लोकांच्या त्या संदर्भात असलेल्या शंका सरकारपर्यंत पोहोचाव्या, यासाठी भारतीय जनता पार्टीनं सुरू केलेलं अभियान आहे. आणि त्या अंतर्गत माननीय निरंजन डावखरेजी आज पनवेलमध्ये आले. Raigad जिल्ह्यामध्ये आपणामार्फत हे वृत्त अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचावं या दृष्टिकोनातून आपण वर्तमानपत्र म्हणून, चॅनेल म्हणून बजावत असलेली भूमिका खूप महत्त्वाची आहे, मोलाची आहे. आणि त्यामुळे आपल्या सर्वांचा सातत्यानं केंद्र सरकार, राज्य सरकारच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सातत्यानं सहकार्य लाभत असतं. आजही माननीय निरंजनजी या ठिकाणी आले, त्यांनी बजेट मधल्या महत्त्वाच्या तरतुदी आपल्याला सांगितल्या, आपण प्रश्न विचारले, त्यांनी उत्तरं दिली आहेत. मला निश्चितपणानं खात्री आहे की सर्वसामान्य जनतेच्या हिताच्या गोष्टी सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण आजवर जशी महत्त्वाची भूमिका बजावत आलात तसंच याही वेळेला आपण सहकार्य करून ते कराल. आपलं आम्हा सर्वांच्या वतीनं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आमचे.